मित्रांनो, फेब्रुवारीमध्ये सगळ्यात मोठा सण, सगळ्यात मोठी तिथी ती म्हणजे महाशिवरात्रीची. महाशिवरात्री 15 फेब्रुवारी रविवारच्या दिवशी आहे. अगदी आता बघायला गेलो तर 8-10 दिवस बाकी आहेत महाशिवरात्री येण्यासाठी. महादेवाचा अत्यंत पवित्र, पावन, शुद्ध आणि सगळ्यात मोठा दिवस हा महाशिवरात्रीचा दिवस मानला जातो. तर आता काही दिवसातच महाशिवरात्री येईल. तर महाशिवरात्री येईपर्यंत तुम्ही रोज कमीत कमी या मंत्राचा जप करा, एक माळ करा. एक माळ जमत नसेल तर 21 वेळेस करा. हा मंत्र जप तुमच्या जीवनातलं दुःख संपवेल, तुमच्या जीवनातल्या अडचणी संपवेल, तुमच्या जीवनातली दरिद्री, गरिबी, संकट संपवेल. बिझनेस चालत नसेल तर बिझनेस चांगला चालेल, नोकरीत प्रगती नसेल तर नोकरीत प्रगती होईल, पैसा टिकत नसेल तर पैसा टिकायला लागेल. आणि ज्या अडचणी, समस्या, संकट तुम्हाला त्रास देत आहेत ते सर्व काही महादेवाच्या कृपेने दूर होतील. मित्रांनो बघा, आपण भरपूर देवांचे, भरपूर गुरूंचे भरपूर सेवा करतो, भरपूर उपाय करतो, तोडगे करतो, होम हवन पूजापाठ करतो. परंतु एकदा जर तुम्ही महादेवाची पूजा केली, महादेव जर तुमच्यावर प्रसन्न झाले तर मग साडेसाती, राहू, केतू, कोणतीच नकारात्मकता, कोणतीच वाईट शक्ती, कोणतीच गोष्ट तुम्हाला त्रास देऊ शकणार नाही. कारण देवांचे देव हे फक्त महादेव असतात आणि त्यांच्या पुढे, त्यांच्यावर, त्यांच्या मागे, त्यांच्या पुढे कोणीही नसतं. म्हणून महादेवाचा आशीर्वाद जर ज्या भक्तावर होतो त्या भक्ताला कधीच कोणतीही गोष्ट इतर देवांकडून किंवा इतर गुरूंकडून मागावी लागत नाही, कारण त्याच्यावर साक्षात देवांचे देव महादेव प्रसन्न असतात. म्हणून तुम्ही आजपासून, उद्यापासून या मंत्राचा जप सकाळी किंवा संध्याकाळी देवघरासमोर बसून कमीत कमी 21 वेळेस, आणि जमलं, करू शकत असाल, बसू शकत असाल तर देवघरासमोर बसून एक माळ नक्की करा. हा मंत्र खूप शक्तिशाली, खूप चमत्कारी आहे. हा मंत्र म्हणजे शिव गायत्री मंत्र. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात. अगदी सोपा परंतु खूप शक्तिशाली, खूप चमत्कारी हा मंत्र आहे. हा मंत्र तुम्ही नक्की 21 वेळेस किंवा 108 वेळेस रोज महाशिवरात्री येईपर्यंत नक्की याचा जप करा. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.